नमस्कार शैक्षणिक वाणी या उपक्रमाअंतर्गत परिपाठ या सदर मध्ये मी राजश्री नलवडे आपले सहर्ष स्वागत करते परिपाठ सगळ्यांनी राष्ट्रगीतासाठी तयार व्हावे सगळ्यांनी एकत्रितपणे राष्ट्रगीत म्हणूया जनगण मनाथ नायक जय हे भारत भाग्य विधाता पंजाब सिंध गुजरात मराठा विन्द्य हिमाचल यमुना गङ्गा उच्चलजलधितरङ्ग तव शुभनामे नामे जागे तव शुभ मागे गाहे तव जय गाथा जनगण मङ्गलदायक जयहि भारत भाग्यविता जयहि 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 जय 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 हि भारत माता की जय भारत माता की जय भारत माता की जय सगळ्यांनी प्रतिज्ञेसाठी तयार व्हा मागे प्रतिज्ञा म्हणा भारत माझा देश आहे सारे भारतीय माझे बांधव आहेत माझ्या देशावर माझे प्रेम आहे माझ्या देशातल्या समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या माझ्या देशातल्या समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या परंपरांचा मला अभिमान आहे त्या परंपरांचा पाईक होण्याची पात्रता माझ्या अंगी यावी म्हणून मी सदैव प्रयत्न करीन मी माझ्या पालकांचा गुरुजनांचा आणि वडीलधाऱ्या माणसांचा मान ठेवीन आणि प्रत्येकाशी सौजन्याने वागेन माझा देश आणि माझे देश बांधव यांच्याशी निष्ठा राखण्याची मी प्रतिज्ञा करीत आहे त्यांचे कल्याण आणि त्यांची समृद्धी यातच माझे सौख्य सामावले आहे जय हिंद एक साथ संविधानासाठी तयार व्हा माझ्या मागे संविधान भारताचे, भारताचे सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक आर्थिक व राजनैतिक न्याय विचार अभिव्यक्ति, विश्वास श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधिता प्रवर्तित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभे आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून अर्पण करीत आहोत जय हिंद एक साथ राज्यगीतासाठी तयार व्हा राजकीत एकत्रित जय जय महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र माझा जय जय महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र माझा भीती मासा तुझी मुळी न भा अस्मानाचा च सुलतानिला जति भा सह्याद्री च सिंह गरजतो शिवशम्भु राजा दरी, दरी तुन ना गुञ्जला महाराष्ट्र माझा जय जय महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र माझा काळ्या वरी कोरली अभिमानाची लेनी पोलादी मन कटे खेळीती खेळ जीव खेली दारी प्रेत्याच्या उनात शिजला निढळाचा घामाने भिजला गौरवा देशगौरवा दिल्लीच हि तप्त राखी तो महाराष्ट्र माझा जय जय महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र माझा जय जय महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र माझा जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र एक सगळ्यांनी सा खाली बसा आज, जानेवारी आजचा सुविचार जगात प्रत्येक गोष्ट सुंदर आहे मात्र ती तुमच्या विचारांवर आणि बघण्याच्या दृष्टिकोनावर अवलंबून आहे आजचा तीन विशेष सतरा जानेवारी एकोणीशे पंचेचाळीस दुसरे महायुद्ध रशियन सैन्याने पोलंडमधील वारसा शहर उद्ध्वस्त केले सतरा जानेवारी एकोणीसशे सेहेचाळीस संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेची पहिली बैठक झाली सतरा जानेवारी एकोणीसशे बेळगाव कारवर व बिदर जिल्ह्यातील मराठी भाग त्यावेळेचा जानेवारी दोन हजार एक अपारंपरिक ऊर्जा क्षेत्रातील सूर्या पुरस्कार शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर एम जी ताकवले यांना जाहीर सतरा जानेवारी दोन हजार एक कथक नृत्यांगणा डॉक्टर रोहिणी भाटे यांना मध्य प्रदेश सरकारचा कालिदास सन्मान जाहीर सतरा जानेवारी अठराशे अठ्याऐंशी बाबू गुलाबराय भारतीय तत्वज्ञ आणि लेखक यांचा जन्म सतरा जानेवारी एकोणीशे पाच दत्तात्रय रामचंद्र कापरेकर भारतीय गणितज्ञ यांचा जन्म सतरा जानेवारी एकोणीसशे बत्तीस मधुकर केचे साहित्य जन्... यांचा जन्म सतरा जानेवारी एकोणीसशे बेचाळीस मोहम्मद अली अमेरिकन मुष्टीयोद्धा यांचा जन्म सतरा जानेवारी एकोणीसशे पंचेचाळीस जावेद अख्तर भारतीय कवी नाटककार आणि संगतकार यांचा जन्म सतरा जानेवारी सतराशे एकाहत्तर गोपाळराव पटवर्धन पेशव यांचे सरदार यांचे निधन सतरा जानेवारी एकोणीसशे एक्कावन्न ज्योतिप्रसाद अग्रवाला भारतीय कवी नाटककार आणि दिग्दर्शक यांचे निधन सतरा जानेवारी एकोणीशे अठ्ठ्याऐंशी लीला मिश्रा अभिनेत्री यांचे निधन आजची प्रार्थना देवा तुझे किती सुंदर आकाश देवा तुझे किती Beep, <laughs> नाव भाग्योदय ढगातून गळून पृथ्वीच्या दिशेने पडलेला एक पावसाचा थेंब मनाशी म्हणाला अरे रे आता मातीत पडून मी नाहीसा होणार आहे असं निरर्थक जीवन मिळण्यापेक्षा मी जन्माला चालून नसतो तर बरं झालं असत हे हा विचार करून त्याचं मन दुःखी झालं त्याला असं वाटलं की आता माझ्या जीवनाचा काहीही उपयोग नाही आणि असं म्हणत म्हणत तो थेंब समुद्रातल्या एका शिंपल्यामध्ये पडला आणि त्याच क्षणी तो शिंपला बंद हो झाला काही वर्षानंतर त्या थेंबाचा एक मौल्यवान मोती बनला तात्पर्य कोणाचीही जीवन निनर्थक नसतेचे जी शब्द यस यू बी ई सी टी सब्जेक्ट सब्जेक्ट म्हणजे विषय साइंस विज्ञान यम ए टी एच ई एम ए टी आई सी मैथमैटिक्स मैथमैटिक्स गणित एच आई एस टी ओ आर वाई हिस्ट्री हिस्ट्रीजे इतिहास जी ई ओ जी आर ए पी एच वाय जिओग्रॉफी जिओग्रॉफी म्हणजे भूगोल आज सतरा हे दिनांक आहे तर आपण सतराचा पाढा म्हणूया सतरा एक सतरा सतरा दोन ए चौतीस सतरा त्रिक एकावन्न सतरा चौक अडुसष्ट सतरा पाच पंच्याऐंशी सतरा सखे दु ओ सतरा साते एकोणीसाठ त्रेपन्नासे सतरा त्रेपन्नासे दहा हे सत्तरसे आजचे सामान्य ज्ञानाचे प्रश्न तीन जानेवारीला कोणता दिवस साजरा करतात तीन जानेवारीला बालिका दिन साजरा केला जातो तसेच सावित्रीबाई फुले जयंती साजरी केली जाते राष्ट्रीय दिन कधी साजरा केला जातो उत्तर राष्ट्रीय युवक दिन बारा जानेवारीला साजरा केले जातो या दिवशी स्वामी विवेकानंद व राजमाता जिजाऊ यांची देखील जयंती असते भूगोल दिन कधी साजरा केला जातो उत्तर भूगोल दिन चौदा जानेवारीला साजरा केला जातो भारताचा प्रजासत्ताक दिन कधी साजरा केला जातो उत्तर भारताचा प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारीला साजरा केला जातो हुतात्मा दिवस कधी साजरा केला जातो उत्तर हुतात्मा दिन तीस जानेवारीला साजरा केला जातो महात्मा गांधी यांची पुण्यते देखील याच दिवशी साजरी केली जाते हे होते सामान्य ज्ञानाचे प्रश्न चला सगळ्यांनी तयार व्हा चला प्रसायदानासाठी सर्वांनी तयार व्हा आता विश्वात्म के देवे। येने वाक्यज्ञतोषावे तोषो जे दाने व्यंकटी सांडो, तया सत्कल्विरतिवाढो भूता परस्परे जडो मैत्रजीवांसि दुरितर जाहो विश्वस्वधर्म सूर्य पाहु जोचिलोतेहो प्रानी जात वर्षत सकलमङ्गळी ईश्वरनिष्ठां चि मिया अनवरत तू या भूता सलाकल्पतरुंसे आरव चेतना गाव, बोलती जे अर्णव पीयुषांसे जे चे मार्तंड जे तापहीन ते सर्वहि सदा सज्जन सोयरे होतु किं बहुना सर्वसुखी हो नितिनिलोकी भजजो आदिपुरुखी अखण्डित आनीग्रन्थोपजीविये विशेषी दृष्ट द्रिश्ट दृष्टादृष्टविजये हो आवेजी येथ मने विश्वेश्वराओ हो लदान पसावो, ये ज्ञान देवो, सुखिया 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 ओ शान्ति शान्ति शान्ति, शान्ति चला दोन मौन, मौन साठी सगळ्यांनी तयार व्हा एक दोन दो, आजचा परिपाठ संपला धन्यवाद